नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, welcome to SP sir Sahyadri academy. So विद्यार्थी मित्रांनो, आपण भारतीय राज्यघटनेचे सेशन आजपासून SP sir Sahyadri अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरून घेणार आहोत. सो तुमच्यासाठी मी एक थीम घेऊन आलो आहे की राज्यसेवा आणि पूर्वपरीक्षेच्या दृष्टिकोनातून 10 तास पॉलिटी खल्लास. ठीक आहे, हा उपक्रम SP sir Sahyadri अकॅडमीच्या माध्यमातून तुम्हाला देण्याचा माझा मानस आहे. संपूर्ण 10 तासामध्ये पॉलिटीचे सर्व चॅप्टर मी तुमचे कंप्लीट करून देणार आहे. सो सुरुवातीला आज मी तुमच्याशी भारताच्या प्रास्ताविकेबद्दल बोलेल. ठीक आहे, राज्यघटनेमध्ये तुम्हाला माहीतच आहे की प्रास्ताविका म्हणजेच सरनामा, ज्याला प्रिएम्बल आपण म्हणतो, राज्यघटनेची नांदी असं देखील त्यांना ओळखलं जातं. ठीक आहे, सो सुरुवातीच्या टप्प्यामध्ये 13 डिसेंबर 1946मध्ये पंडित जवाहरलाल नेहरू यांनी संविधान सभेसमोर एक उद्दिष्टांचा ठराव मांडला होता, ज्याला आपण ऑब्जेक्टिव्ज रिझोल्यूशन म्हणून ओळखतो. सो उद्दिष्टांच्या ठरावाला भारताच्या संविधान सभेने त्याला मंजुरी दिली 22 जानेवारी 1947 रोजी आणि या उद्दिष्टांच्या ठरावालाच संविधान सभेने डोळ्यासमोर ठेवून एक भारताची राज्यघटना तयार करण्याचा एक प्रोग्राम सुरू केला. ठीक आहे, सो हे सुरू करताना प्रास्ताविका हा भारतीय राज्यघटनेचा भाग आहे किंवा नाही अशा नंतरच्या टर्ममध्ये काही खटल्यांचा विचार करण्यात आला होता. ठीक आहे, सो प्रास्ताविकेपासून आपण संपूर्ण गोष्टींवर आज चर्चा करणार आहोत. सुरुवातीला प्रास्ताविकेमध्ये सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य या शब्दांचा समावेश होतो. त्यानंतर सामाजिक, आर्थिक, राजकीय न्याय, त्यानंतर विचार, विश्वास, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा आणि उपासना या शब्दांचा समावेश करण्यात आला आहे. आता या प्रास्ताविकेमध्ये बदल करता येतो का, म्हणजे याच्यामध्ये घटना दुरुस्ती करता येते का, असा प्रश्न निर्माण करण्यात येतो आणि तुम्हाला परीक्षेमध्ये अशा स्वरूपाचे प्रश्न विचारले जातात. सो याच्यामध्ये चेंजेस झाले आहेत का, तर हो, प्रास्ताविकेमध्ये आत्तापर्यंत एकदाच बदल करण्यात आला आहे आणि तो कधी करण्यात आला आहे असं तुम्हाला विचारलं जातं, ते म्हणजे 42वी घटना दुरुस्ती 1976. सो कोणकोणत्या शब्दांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आला आहे? समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि एकात्मता हे तीन शब्द प्रास्ताविकेमध्ये 42वी घटना दुरुस्ती 1976मध्ये समावेश केले गेले. अशा स्वरूपामध्ये प्रास्ताविकेमध्ये आत्तापर्यंत एकदाच बदल करण्यात आला आहे. इथपर्यंत तुमच्या सगळ्या गोष्टी क्लिअर आहेत. आता पुढे जाऊन ह्या प्रास्ताविकेच्या आधारावर प्रास्ताविका हा भारतीय राज्यघटनेचा भाग आहे किंवा नाही अशा स्वरूपामध्ये सर्वोच्च न्यायालयाला प्रश्न करण्यात आले होते. त्यामध्ये पहिला खटला होता बेरुबारी युनियन विरुद्ध भारत सरकार 1960. सो या खटल्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाचा निकाल प्रकाशित झाला आणि सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की प्रास्ताविका हा भारतीय राज्यघटनेचा भाग मानता येणार नाही. त्यानंतर सेकंडरी एक केस गेली, केशवानंद भारती विरुद्ध भारत सरकार 1973. सो 1973मध्ये सर्वोच्च न्यायालयाने आपलंच पूर्वीचं जजमेंट जे आहे त्याच्यामध्ये बदल केलं आणि प्रास्ताविका हा भारतीय राज्यघटनेचा भाग असल्याचा निर्वाळा दिला.
त्यानंतर तिसरा खटला गेला सर्वोच्च न्यायालयाकडे, तो म्हणजे LIC India विरुद्ध भारत सरकार. या केसमध्ये सर्वोच्च न्यायालयाने आपलं नवीन मत नोंदवलं आणि त्यामध्ये सर्वोच्च न्यायालय म्हणतं आहे की प्रास्ताविका हा भारतीय राज्यघटनेचा भाग आहेच, पण तो अविभाज्य भाग आहे, म्हणजे हा असा भाग आहे जो भारतीय राज्यघटनेपासून कदापि वेगळा करता येणार नाही. त्यानंतर प्रास्ताविका ही कायदेमंडळावर काही निर्बंध प्रस्थापित करते का असं तुम्हाला प्रश्न विचारला जातो. सो प्रास्ताविका भारताच्या कायदेमंडळावर कोणत्याही प्रकारची बंधनं घालत नाही आणि न्यायमंडळ प्रास्ताविकावर कोणत्याही प्रकारचे बंधनं देखील घालू शकत नाही आणि प्रास्ताविका हा कायदेमंडळाचा अधिकाराचा स्रोत देखील नाही. अशा स्वरूपामध्ये तुम्हाला तिकडे प्रश्न विचारले जातात. त्यानंतर काही विविध घटनाकर्ते होते, घटनाकार होते, घटनातज्ञ होते, ज्यांनी प्रास्ताविकेबद्दल विविध प्रकारची मतं नोंदवली आहेत. ओके, त्यामध्ये प्रास्ताविका ही भारतीय राज्यघटनेचं ओळखपत्र आहे असं नानी पालखीवाला म्हणायचे. त्यानंतर प्रास्ताविका हा राज्यघटनेचा आत्मा, चाबी आणि फुटपट्टी आहे असं पंडित ठाकूरदास भार्गव यांनी त्यांचं मत मांडलं आहे. त्यानंतर प्रास्ताविका ही भारतीय राज्यघटनेचा होरोस्कोप आहे. होरोस्कोप म्हणजे आरसा. ओके, सो होरोस्कोप असं KM Munshi यांनी त्यांना संबोधलं होतं. अशा स्वरूपामध्ये प्रास्ताविकेवर तुम्हाला प्रश्न येतील. सो 4-5 मिनिटामध्ये आपण प्रास्ताविकाचं सेशन संपवलं आहे. सो पुढच्या टप्प्यामध्ये राज्यघटनेचे जे पुढचे चॅप्टर्स आहेत त्यासंबंधी आपण बोलणार आहोत. तोपर्यंत thank you.